अल्बर्ट कि झाला विषय झालेबेट अल्बर्ट मोरजे मोर्जेकार जे आमचे फिशरीज हे मोरजे वितलास वाढत आणि असो इश्यू झाला की यांच्या फाटल्या की काल त्यांच्या हे टुरिझम आणि फ्लोटर घातल्या आता हे रोनीन बाब सांगला की ते सेफ झोनिंग म्हणून त्याचा का कायदो असतात आमच्या फिशरीज आज जे धडेक निस्ते मारतात जे गोवा सरकारान पहिले डिक्लेअर करू जातले फिशरमॅनाक बाबा असे करतात तुमका हे लायक असा व ना पंचायतीक आम्ही विचारले हे विलास मोर्जे विलास मोर्जेन सांगले की आपण कंप्लेन घातलेली असते ती कॉपी हा ती कॉपी फॉरवर्ड केली हा किंवा म्हणतात हे फिशरमॅन असा ते आमचे शिक्षक लोक हे बाबडे आमचे हरमल म्हणतात ते नुसते मारतात तिथून त्याचे पोट त्यांचे आयज तर तुम्ही ट्युरिजम डायरेक्ट प्रोटेक्ट त्यांच्यानी व्हडी हात त्यांना लुकसन जातं तुम्ही असे कर इतले भाव असा कितल आसातले मोर्चेचे हे फिशरीज आसात तुमकां जाव तो कायदो करनाकात तुम्ही विचारूक जाय हे पळय तुम्ही आज कितें केल्यात तुम्ही आनी फाल्यां फुडें घालतल्यात हे निस्त्यागार खंय वयतले तुमकां खंयच्या भाशेन सांगपाची आमी एकूच विनंती आसा सरकारा कडेन जावं ट्युरिजम मिनिस्टरा कडेन हे जाता तितले हे काडपाचे तुमी आमचो होम फिशरमॅनाचो फिटर आसकार म्हजे ओपोज आसा कित्याक आमी तांकां दिवचे ना thank <laughs> you की गाव राखपच गाव कोणाला दुसऱ्या म्हणून या आमच्या मोरजेन या नुसतेकारां सांगता चाळीस पन्नास साठ सत्तर वर्षा सा झाली कोस्टल बेल्टा मोरजेकार जाणटे जाते त्या जाणट्यांनी आज भुरग्यांक शिकले की नुसते कसे मारपचे ते तुम्ही आमचे आडकोड हाडनाका सगल्यांक सांगता विठ्ठलासकर मोर्चेकरातल्या हे आमच्या मोर्चेचे पोट भरतले त्यांंद देऊना करू ते सगळे बेकारी त्यांच्या जाणट्याने आज असा धंदा केला निस्त्या मारपाचा बाई त्या भुरग्यांनी चालू केला असा आज त्यांची इस्किमी असतो ते इस्किमी बंद केल्यात तुम्ही त्यांना इस्किमी घे आता काय ना त्यांना तुमकाच आहे ते तुम्ही करतात तुमकाच आता ते घडतात एकूच विनंती असा या विठ्ठलाच करा आता मोर्चे करा फाल्याच्या भीतर हे खाडपाचे नाही आईच्या भीतर थँक्यू वेरी मच सेम झोन सारखो स्विमिंग तर या जाग्यावर बरोबरच ना घालपाचे ओके हिंग अजून पासून कोणाक हे प्रॉब्लम जाल्ले ना कोण बुडलो ना ह्या जाग्याचे हा ह्या जाग्यार या नाका आमकां आनी आमी हिंगा सकाळी अर्ली मॉर्निंग फिशींग करता हांव पांय वडो म्हणटा पळय तो घालता हांव ओके okay. आमकां हिंगासर नाकात नाकात बंद कर